नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय Risingstar parbhani या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यात गावरान कोंबडीचे अंडे साठवण्याची योग्य पद्धत कोणती? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यात गावरान कोंबडीचे अंडे साठविण्याची योग्य पद्धत कोणती? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज देशातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की उन्हाळ्यात गावरान कोंबडीचे अंडे साठविण्याची योग्य पद्धत कोणती? कारण आपल्या सर्वांना माहित आहे की उन्हाळ्यामध्ये उष्णता अधिक प्रमाणात असते. जेव्हा तापमान चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर जाते, अशा परिस्थितीमध्ये नॉर्मल ठिकाणी ठेवलेली अंडे ही फक्त दोन ते तीन दिवसातच खराब होतात आणि यामुळे आपल्या सारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं या ठिकाणी होते अतोनात नुकसान. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांनी या ठिकाणी मला प्रश्न विचारलाय की उन्हाळ्यात गावरान कोंबडीचे अंडे साठविण्याची योग्य पद्धत कोणती की ज्याच्यामुळे आमच्या गावरान कोंबडीची अंडे ही उन्हाळ्यात उष्णतेमुळे अजिबात खराब होणार नाहीत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या या प्रश्नाचं उत्तर घेऊन आलोय, आपल्या या अडचणीचं सोल्युशन घेऊन आलोय आणि एक असा भन्नाट व अफलातून उपाय आणलाय की ज्याचा वापर केल्याने या उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबडीची अंडे अजिबात खराब होणार नाहीत व याच्यामुळे आपल्या गावरान कोंबडीची अंडी ही जास्तीत जास्त दिवस या ठिकाणी टिकून राहणार. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाच्या मनात प्रश्न उपस्थित झाला असेल की मग याच्यासाठी लागणारा खर्च हा फार मोठ्या प्रमाणात असेल. मित्रांनो, हा असणारा उपाय कोणता तुम्हाला सांगणार आहे, पण एका ओळीत सांगतो की याच्यासाठी लागणारा खर्च हा माफक आहे. याच्यासाठी लागणारा खर्च हा एवढा कमी की ज्याच्यामुळे तुम्हाला वाटेल की खरं ही झिरो बजेट संकल्पना आहे. त्याच्यामुळं तुमच्याकडं फ्रीज नाही ताण घेऊ नका, फक्त पन्नास शंभर रुपयात होणारा हा उपाय करा आणि या उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबडीचे अंडे जे खराब होतात उष्णतेमुळे, तर या उपायाचा वापर करून त्या अंड्यांचा करा व्यवस्थित स्टॉक. पण याच्यासाठी कृपया व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथे एकदा शेअर करा. आणि राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला घ्या सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडीचे अंडे साठवण्याची योग्य पद्धत कोणती की ज्याच्यामुळे उन्हाळ्यात उष्णतेमुळे गावरान कोंबडीचे अंडे खराब होण्याच्या समस्येतून शंभर टक्के आपले होईल सुटका आणि जे अतोनात नुकसान मागच्या उन्हाळ्यात झालंय ते नुकसान या उन्हाळ्यात होणार नाही. कारण एक भन्नाट उपाय, एक अफलातून उपाय घेऊन आलोय की ज्या उपायाला तुम्ही झिरो बजेट म्हणू शकतात. कारण या उपायामध्ये फार कमी खर्चात तुम्ही याचा वापर करून उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबडीच्या अंड्याची साठवणूक शंभर टक्के यशस्वीपणे इथं करू शकता. मग हा उपाय कोणता, या उपायाचा वापर कसा करायचा हे सगळं समजावून सांगतो. तत्पूर्वी आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी या घडीची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की गावरान कुक्कुटपालनात आजवर सांगणारं कुणी नव्हतं, गावरान कुक्कुटपालनात आजवर शिकवणारं कुणीच नव्हतं, गावरान कुक्कुटपालनात आजवर समजावणारं कुणीच नव्हतं. पण इथून पुढे गावरान कुक्कुटपालनात सांगणार मी, समजावणार मी, शिकवणार मी. आणि माझ्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊन जर गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आपण मार्गक्रमण केलं तर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून अजिबात आपल्याला कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनामध्ये माझं मार्गदर्शन प्राप्त कसं करायचं हे मी तुम्हाला सांगतो आणि मार्गदर्शनाची पद्धत सांगतो. शेवटी रजिस्ट्रेशन कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आता दोन मिनिटात सांगतो. बघा मित्रांनो, आमची मुख्य संकल्पना काय की तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन तुम्हाला मिळावं, उत्तर मिळावं. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करतो की ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये जॉईन झालेल्या कुक्कुटपालक बांधवांसाठी दर रविवारी संध्याकाळी सात वाजता ऑनलाईन ट्रेनिंग घेतो. त्याच्यामध्ये मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेतो. पहिल्यांदा लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन आणि क्वेश्चन आन्सर, म्हणजे तुमच्या मनातील प्रत्येक डाऊट हा काढून टाकला जातो. त्याचबरोबर मित्रांनो, इतर दिवशी जर आठ दिवसात तुमच्या मनात काही अडचणी आल्या तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करून शंभर टक्के सोल्युशन प्राप्त करू शकता. या पद्धतीने आम्ही काम करतो. आता आमचा मुख्य उद्देश काय ते सांगतो. तर आमचा मुख्य उद्देश आहे की गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च जो सर्वात जास्त होतो त्याला ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करण्यासाठी आम्ही मदत करतो. त्याचबरोबर हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणे, या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कधी कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर गावरान कोंबडीसाठी आणि पिल्लांसाठी आदर्श शेड कशा पद्धतीनं तयार करायचा की ज्याच्यामुळे त्यांचं जंगली पशुपक्ष्यापासून, प्राण्यापासून, सोबतच उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून होऊ शकेल शंभर टक्के संरक्षण. त्याचबरोबर मित्रांनो, या पार्श्वभूमीवर गावरान कोंबडी व गावरान पिल्लांसाठी आदर्श व मजबूत शेड कसा उभारावा, कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, आपली गावरान कोंबडी व गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं आजारी पडत असतील तर त्या आजाराला ओळखून तात्काळ उपाययोजना कोणती करायची याबद्दल मार्गदर्शन की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर शंभर टक्के राहील कमी. त्याचबरोबर आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी व गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन तुम्हाला केलं जाते. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन तुम्हाला केलं जाते की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा तुमचा मार्ग होतो शंभर टक्के खुला. मग अशा परिस्थितीमध्ये जर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्याला सामील व्हायचं असेल तर कसं व्हायचं? Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होणं फार सोपं आहे मित्रांनो. याच्यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. जसा कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. बस एवढी माहिती पाठवली की त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल त्याच्यामुळे लाखोचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग होईल खुला. खऱ्या अर्थानं करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एक कॉल करा. लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता खास करून आपण गावरान कुक्कुटपालनाचा विचार करतो. उन्हाळ्याचे दिवस आले की थोडा ताण वाढतो, उष्णता वाढते. अशा परिस्थितीमध्ये जे अंडे हिवाळ्यामध्ये पंधरा पंधरा दिवस टिकत होती ती अंडे आता दोन तीन दिवसात खराब होतात. मग अशा परिस्थितीमध्ये एकतर उन्हाळ्यात अंड्यांची विक्री कमी होते, अंड्याची साठवणूक पण व्यवस्थित जर करण्यात आपण अपयशी ठरलो तर अशा परिस्थितीत आपलं अतोनात नुकसान होऊ शकते. पण आपली हीच अडचण दूर करण्यासाठी मी घेऊन आलो एक भन्नाट संकल्पना की ज्याच्यामध्ये माफक दरामध्ये तुम्ही तुमच्या अंड्याची साठवणूक करून जशी हिवाळ्यात पंधरा वीस दिवस अंडे टिकतात तशीच उन्हाळ्यात पंधरा ते वीस दिवस अंडे टिकू शकतात. पण कशी ते समजून घ्या मित्रांनो. बघा, याच्यासाठी आपल्याला काय करायचं, मी डायरेक्ट पॉईंटवर येतो. तर आपल्याला काय करायचं, एका थंड जागेची निवड करायची, म्हणजे झाडाखाली म्हणा कुठं पण अशा ठिकाणी एका जागेची निवड केल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, थोडंसं त्या असणाऱ्या जागेला खोदायचं. खोदल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मडकं ठेवायचं आहे, म्हणजे कुंभाराचं मडकं जे पाच पन्नास रुपयाला मिळते ते खरेदी करायचे. या असणाऱ्या याच्यामध्ये आपल्याला ते मडकं ठेवायचे. मडकं कमीत कमी अर्ध खोल जाईल एवढं त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला खोदायचे. म्हणजे आपण माठ म्हणतो ना, दोन हंडे बसतील एवढा मोठा माठ असा ते खाली ठेवला. तर त्याच्यानंतर त्याला काय करायचं, आपण आता सेंटर पॉईंटपर्यंत घेतले म्हणजे निम्मा खाली गेला निम्मा वरी. मग त्याच्यानंतर काय करायचं, बाहेरून बोंद्री लावून घ्यायची. बोंद्री समजते ना आपल्या, ती पेंडीचं पोतं असते ती लावून घ्यायची. मग मधात अंडे ठेवून द्यायचे, तर वरून सुती कपडा झाकून टाकायचा आहे. बस, क-, केर कचरा पण आतमध्ये पडत नाही. फक्त कुठं कुठं काय करायचे, छिद्र मारून टाकायचे त्या माठाला. मग या पद्धतीनं आपण छिद्र म्हणजे मोठ्याला नाही बरं का, एकदम बारीक, सुईपेक्षा थोडी मोठी. याच्यामुळे काय होते, ऑक्सिजन सप्लाय हा जबरदस्त राहतो. आता याच्यामुळे तुम्हाला काय होते ते सांगतो. तर बघा, तुम्ही जर तासा दोन तासाला याच्यावरती पाणी टाकत राहिले तर ते थंड होते. अहो, जसं हिवाळ्यामध्ये थंडपणा असतो तसाच थंडपणा या ठिकाणी उन्हाळा येतो. मला सांगा, हिवाळ्यात अंडी का टिकतात? तर आजूबाजूचं वातावरणातील तापमान कमी असते. मग जर माठातील असणारं टेम्परेचर तुम्ही तपासलं तर हे सुद्धा दहा डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली येते. आणि याच्यामुळं हा छोटासा उपाय करून आपण उन्हाळ्यामध्ये आपल्या गावरान कोंबडीचे अंडे खराब होण्यापासून वाचू शकतात. याच्यामुळं आपली गावरान कोंबड्यांची अंडे उन्हाळ्यात अजिबात खराब होत नाही.
उपाय पुन्हा एकदा सांगतो. एक जागा निश्चित करा थंड, तिथं काय करा, हा जो माठ खरेदी केलाय तो अर्धा खा खोलवर जाईल एवढा खड्डा खोदा, त्यात माठ ठेवा, बाजूनं माती लावा, त्यानंतर बोंद्री टाका, थोडेसे छोटे छोटे एक छिद्र पाडा त्या माठाला, खूप जास्त नाही पंधरा वीस पाडा पण खूप बारीक, सुईच्या आकारापेक्षा थोडे मोठे. आणि त्याच्यानंतर आतमध्ये अंडे ठेवा, वरून सुती कपडा झाका ज्याच्यामुळे ऑक्सिजन सप्लाय वरून आणि बाजूनं चालू राहील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एकच काम करायचं आहे की त्या बोंद्रीवर तास दोन तासाला सातत्यानं पाणी टाकत राहायचे. हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला सांगतो त्या माठाच्या आतमधलं तापमान एवढं थंड राहते की बाहेरच्या वातावरणाचा आणि त्याचा कसल्याही प्रकारचा सहसंबंध या ठिकाणी येत नाही. आणि याच्यामुळं तुम्हाला सांगतो अंडे खराब होण्याची उन्हाळ्यातील तुमची समस्या शंभर टक्के निकाली निघून जाते. मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या जगात असते, पण ते उत्तर देणारा व्यक्ती तुम्हाला मिळाला पाहिजे. आज रायझिंग स्टार परभणीच्या माध्यमातून तुमच्या या सर्वात महत्त्वाच्या समस्येचं उत्तर देत असताना मला खूप समाधानाची अनुभूती प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी समजून सांगू इच्छितो की अशाच पद्धतीचं अचूक मार्गदर्शन अचूक वेळी मिळालं तर तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीच वंचित करू शकत नाही. मग प्रश्न पडतो की आम्हालाही उदय सरांचं मार्गदर्शन घ्यायचं, मग कसं घ्यायचं? तर याच्यासाठी आपण रायझिंग स्टार मा परभणी मार्फत ऑनलाईन ट्रेनिंग चालू केली आहे. रायझिंग स्टार परभणी मार्फत या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर सामील व्हायचं असेल तर तुम्हाला एक कॉल करायचा आहे लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसा तुम्ही कॉल केला तर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. त्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड आणि आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. बस एवढं केलं की तुम्ही काय करा, लखन सर मग तुम्हाला एक नंबर पाठवतील. तो नंबर असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ, म्हणजे eight two six five zero double eight four six zero. हा फोनपे गुगल पेचा माझा नंबर आहे. हा क्रमांक मिळाला की यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळत राहील, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा तुमचा मनसुबा होईल पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आज रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकदा संपर्क साधा. लखन सरांशी नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो, याचबरोबर आम्ही मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर मोफत होऊ शकतात. याच्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. बस एवढं केलं की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा पूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाची समस्या की उन्हाळ्यात आमच्यापाशी असणारे गावरान कोंबडीचे अंडे टिकत नाहीत, तर याच्यावरती असणारा हा उपाय कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व महत्त्वाची गोष्ट, हा उपाय आवडला का नाही आवडला हा सुद्धा तुम्ही जो मुद्दा आहे तो कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. आणि कृपया समस्या पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देत राहील.
तर हा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी कृपया शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.